नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि आम्ही आता स्नेक रिलीज करायला आले. तर हे बघा, कसं साप, घोणस आहे, विषारी साप आणि परत ऊन सुद्धा आहे. तर हा असा आवाज काढतो. आणि मला एक पॉईंट सांगायचा आहे की साप आता मी थोडंसं काठी लावून हलवायला लागलोय, कारण की ते त्या साईडला जाऊ दे म्हणून. तर उन्हामध्ये साप बाहेर येतात म्हणतात. काय येतात? कारण की ह्यांचं कोल्ड ब्लड असते आणि जास्तीत जास्त त्यांचं कोल्ड ब्लड असते म्हटल्यावर त्यांनी उन्हामध्ये बाहेर येतात, कारण की त्यांना जे खाद्य म्हणजे जेवणपेक्षा सुद्धा त्यांना इम्पॉर्टंट असतं ते ऊन शेकून घ्यायसाठी म्हणून बाहेर येतात. तर तुमच्या इकडे सुद्धा ऊन वगैरे असेल तर मग ते बाहेर येतात. आणि खरं तर सकाळची वेळ आहे आणि थंडी खूप आहे आणि अशा रीतीने तो निघून सुद्धा गेला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि कुछ.